पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची ख्याती देशभरात आहे, पण आता ही संत परंपरेची गाथा सातासमुद्रापार पोहोचणार आहे. लंडनमध्ये भव्य दिव्य श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला पंढरपूरहून लंडनकडे जाणारी जगातली सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय दिंडी मार्गस्थ होणार आहे. या ऐतिहासिक वारीचा उद्देश केवळ मंदिर उभारणे नव्हे, तर पंढरपूरच्या वारीचा जिव्हाळा, भक्ती आणि एकोप्याचा अनुभव संपूर्ण जगाला देणे हा आहे. ही दिंडी सोळा एप्रिलला नागपूरमध्ये पोहोचणार आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता विष्णू जी की रसोई, बजाजनगर येथे पालखी सर्वांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेफ विष्णू मनोहर यांनी पत्रकार परिषदेत दिले. भारतातील या उपक्रमाचे समन्वयक म्हणून विष्णू मनोहर यांच्यासोबत एल आय टी विद्यापीठाचे प्रधान सल्लागार तथा व्यवस्थापन तज्ज्ञ मोहन पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हा दिंडीचा प्रवास सुमारे सत्तर दिवसाचा असून बावीस देशातून सुमारे अठराशे किमी प्रवास करणार आहे. यामध्ये नेपाळ, चीन, रशिया, विविध युरोपीय देशांचा समावेश आहे. दिंडीत विठ्ठलाच्या पादुका घेऊन जाण्यात येणार असून यामागील विचार म्हणजे वारकरी परंपरेतील भाविकांनी जसे पायी वारी करून भक्तीचा अनुभव घेतलाय, तसाच अनुभव जगभरात पोहोचवायचा आहे.
की आत्तापर्यंत पंढरपूरला वाऱ्या जातात, पण यावेळी ही वारी जी आहे पंढरपूरहून निघणार आहे आणि लंडनला जाणार आहे. जवळपास बावीस देश पादाक्रांत करत ही वारी पासष्ट दिवसामध्ये पंढरपूरला पोचेल आणि तिची सुरुवात पंधरा तारखेला पंढरपूरहून होईल, सोळाला नागपूरला पोचेल, नागपूरला तिचं पूजन होईल, प्रसाद वितरण होऊन फायनली ती नेपाळ मार्गे, भूतान मार्गे लंडनला रवाना होईल. आणि आपले सर्व नागपूरकरांचं भाग्य आहे की ती वारी इथून खऱ्या अर्थाने सुरुवात होईल झिरो माईलपासून. आणि लंडनला गेल्यानंतर सहा एकरामध्ये भव्य असं पंढरपुराचं प्रति पंढरपूर असं मंदिर तिथे उभं करण्यात येणार आहे आणि जवळपास दीड वर्ष या कामाला लागतील. बरीच मंडळी या कामी लागलेली आहेत आणि भारतातलं किंवा नागपुरातलं, महाराष्ट्रातलं जे काय काम आहे किंवा इथून काही कोणाला मदत करायची असेल, इथून काही सामान पाठवायचं असेल तर त्याचं दायित्व आमच्या तिघांवरही आहे आणि ते आम्ही पार पाडतो आहे.